मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
अहं सौ सीमा महेश हिरे या विधानसभाया सदस्या निर्वाचिताम् अस्मि. सत्यनिष्ठाया प्रतिजाने यत् अहं विधिद्वारा स्थापितं भारतस्य संविधानं प्रति श्रद्धा निष्ठा च रक्षिष्यामि. अहं भारतस्य प्रभुताम् अखण्डतां च अक्षुण्णा रक्षिष्यामि. यत् पदं च अहं गृह्णामि तस्य कर्तव्यानां श्रद्धापूर्वकं निर्वहणं करिष्यामि. धन्यवाद. जय श्रीराम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.